अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सार्वजनिक बांधकाम उपविभाग Bhadgaon तर्फे वृक्ष लागवड व सीड बॉल मोहीम राबवण्यास सुरुवात झालेली असून यंदाच्या पावसाळ्यात विविध भागात पाचशे झाडे लावली जाणार आहेत. यात पन्नास हजार सीड बॉल तयार करण्याचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती सहाय्यक अभियंता गणेश पाटील यांनी आज दिनांक नऊ जून रोजी सकाळी अकरा वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय Bhadgaon येथे दिली आहे.
नमस्कार, मी गणेश पाटील, अ, सहाय्यक अभियंता श्रेणी एक, सार्वजनिक बांधकाम विभाग Bhadgaon येथे कार्यरत आहे. आमची सर्व टीम मिळून आम्ही जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी अ, सीडबॉल कॅम्पेन मोहीम चालू केलेली आहे. त्या अंतर्गत आम्ही अ, पन्नास हजार सीडबॉल, त्यानंतर पंधराशे रोपं आणि पाचशे झाडं लागवड करण्याचे उद्देश आम्ही अ, स- स्वतःहून घेतलेले आहे. यात आमचे सर्व अ, सहकारी मित्र सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे एक अ, सामूहिक श्रमदान पद्धतीने हे कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत आम्ही रस्त्याच्या कडेला अ, आपले जे सीडबॉल बनलेले आहेत त्याचं रोपण करणार आहोत आणि ते अ, नागरिकांनाही त्याचं वाटप करणार आहोत. प्रत्येकी दहा स- अ, सीडबॉल आपण नागरिकांनाही देणार आहोत आणि त्यात अ, नागरिकांना आव्हान करणार आहोत की सीडबॉल आपल्याला का इम्पॉर्टंट आहेत आणि वृक्ष लागवड ही का महत्त्वाची आहे. आजच्या घडीला वाढते तापमान बघता, वाढते टेम्परेचर बघता, ग्लोबल वॉर्मिंग बघता अ, वृक्ष लागवडीचे जे इम्पॉर्टन्स आहे ते लोकांमध्ये रुजलं पाहिजे याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर.